Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पक्ष सत्तेमध्ये असो अथवा नसो, मात्र तालुक्यातील गोरगरीब जनतेचे प्रश्न शासन दरबारी सोडवणं, राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं, वेळ पडली तर ज्वलंत प्रश्नांवरती आंदोलन उपोषण करणं ही सर्व कामं पक्षाच्या तालुका प्रमुखांची असतात. तर स्वतःच्या पक्षाच्या वाढीसाठी कामं करणं, गावामध्ये शाखा उघडणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. तालुक्यात कोणती कामं झाली, ती कशी झाली आणि कोणती कामं महत्त्वाची प्रलंबित आहेत हे देखील तालुका अध्यक्ष यांनी पाहिलं पाहिजे. म्हणूनच या संदर्भात आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे तालुका प्रमुख बाळासाहेब दुतारे आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख नंदकुमार ताडे यांच्याशी संवाद साधला आहे.
जय महाराष्ट्र. मी नंदकुमार त्रिंबक ताडे, श्रीगोंदा शिवसेनेचा तालुका प्रमुख एकनाथराव शिंदे साहेबांचा. शिंदे साहेबांनी त्या टायमाला निर्णय बदलला, त्याच टायमाला त्याच वेळेस त्याच व्यक्तीला मी निर्णय बदलला. आज शिंदे साहेबांच्या माध्यमातून, जिल्हा प्रमुखांच्या माध्यमातून, संपर्क प्रमुखांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये सर्व काही गटागटामध्ये, जिल्हा परिषद गटागटामध्ये गटप्रमुख, बूथप्रमुख यांची नेमणूक केलेली वरून आदेशाप्रमाणे शिवसेनेच्या शाखेंचं समजा नूतनीकरण झालेलं आहे. कारण की आतापर्यंत शिवसेनेचं ते जी मुख्यमंत्र्यांचे आदेश आहेत, आदेशाप्रमाणे पूर्णतः एक तळागाळातल्या शिवसैनिका पैसे जायचं, तळागाळातल्या शेतकऱ्या पैसे जायचं, तळागाळातल्या गोरगरिबा पैसे जायचं. आतापर्यंत आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये एक 10 शाखा आहेत. अच्छा, सर्व शाखा कार्यरत 5 शाखा आहेत. बाकीच्या शाखा त्यांचं ओपनिंग आता करायचं आहे आणि त्यामुळं आचारसंहितेचा बाडगा असल्यामुळं बोर्ड वगैरे सर्व झालेले आहेत आणि ते करून आता लावायचे आहेत. त्या लोकांसाठी नगरपालिका असो, रेशन कुपन असो, नगरपालिकेपाशी संबळ वाजून आंदोलन केले, तुम्हाला सांगतो तहसीलला केले, परंतु आता एकनाथराव मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आंदोलन करण्याची बाळी येत नाही. नगरपालिकेमध्ये गेलं तरी म्हणतात शिंदे साहेबांचा माणूस आहे, लगेच काम होतं. रेशन कुपनचं कोणाचं काम असलं गेलं तुझं काम होतंय. सरकारी दवाखान्यामध्ये एखाद्या गरिबाला घेऊन गेलं तुझं काम होतंय. कोणत्याही अधिकारी लेवलला गेल्यानंतर कोणतंही काम नडत नाही. आता तुम्हाला सांगतो ना, शहरामध्ये रस्ता झालेला आहे, या रस्त्याला फुटपाथची फार गरज आहे. आज बारके लेकरं बाळं आहेत, ही लेकरं बाळं रथावर रस्ता आता पहिलं ट्रॅफिक, आणि आत्ता या ट्रॅफिकमध्ये फार प्रश्न राहिलेला आहे. आता रस्ता पार करायचा म्हणला तर एखाद्याच्या लेकराचं आता राजकारण तर होत राहणार आहे, 5 वर्ष जातात, 5 वर्ष येतात, ती कुणाला कळत नाही कधी येतात, कधी नाही जाणार. परंतु एखाद्याच्या लेकराचा अपघात झाल्यानंतर, तिथून वाईट गाथा झाल्यानंतर ते लेकरू, ती व्यक्ती परत येऊ शकत नाही. आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी या तालुक्यामध्ये एवढी निधी दिली, एवढी निधी दिली साहेब, एवढी निधी दिली, काय त्या निधीचं कौतुक करावं मुख्यमंत्र्याचं. या तालुक्याला कधीही निधी एवढी भेटली नाही. मग 7 वर्ष 8 वर्ष आमदार असताना, मंत्री असताना, सगळं असताना या तालुक्याला दादा कधीही निधी भेटली नाही. पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एवढी मोठी निधी दिली. सरकार पैसे देते पण खालच्या माणसांचं नियोजन नीट पाहिजे, नियोजन नीट करून ती कामाची घडी नीट बसवली पाहिजे. नंदकुमार बोरुडे हे शिवसेनेचे नगराध्यक्ष होते. बाळा नांदगावकर, बाबूशेठ टायरवाले यांच्या माध्यमातून नगरपालिका ताब्यात घेतलेली होती आम्ही. आणि त्या टायमात नंदकुमार बुरुडेचं नियोजन एवढं होतं की नगरसेवकाला सुद्धा चहा पाजत नव्हती आणि कामाबद्दल तडजोड करत नव्हती. ती परिस्थिती राहिलेली नाही आता सध्याला कामामध्ये. कोटीवर रुपये आलेले आहेत पण गेलेत कुठं आणि कामं कुठं झालेत याचा पत्ता विचारत नाही. आणि बोलायचं म्हणलं की चूप बैठणं तर कान काटे का, असलं काम चाललेलं आहे. त्यामुळं बगल बच्चे सांभाळण्यापेक्षा ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी भाजप सेनेच्या फडणवीस साहेब असो किंवा एकनाथ शिंदे साहेब असो यांनी दिलेल्या या निधीचं काम ही पूर्णतः झालं पाहिजे. MIDC मंजूर होण्याचं खातं म्हणलं तर मग तुम्ही खासदार आहेत, तुम्ही आमदार आहेत, परंतु ती मंत्री आमचे आहेत ना, ते खातं आमच्याकडे, ते खातं आमच्याकडे असता कारणाने आत्तापर्यंत प्रत्येक जणांनी घोषणा केलेल्या आहेत. या घोषणेमध्ये काय तथ्य आणि काही नाही मला माहीत नाही. कारण की मला कळलं असं की बेलोंडीला नारळ फुटला म्हणून, मग बेलोंडीला कसा नारळ फुटला, काय फुटला, आम्हाला तिथं विश्वास घेतलेला नाही आणि आम्ही तिथं जाऊ शकलो नाही. परंतु आम्हाला माहिती असतं की साखळाई डोंगराच्या संदर्भामध्ये तिथं कार्यक्रम झाला, त्या टायमाला आम्ही त्या कार्यक्रमाला नव्हतो, कारण की आम्हाला काही ते विश्वासात घेत नाहीत. त्यापर्यंत शिवसेनेचा कुठेही नामोल्लेख करत नाही आणि शिवसेनेला विश्वासात घेण्याचं काम करत नाही. आपलं म्हणजे कार्टन, लोकांचं म्हणजे बाबलं. आपण केलं तर समजा चालतं, पण लोकांनी केलं तर काहीच चालत नाही. या अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्या परिस्थितीला कारण की आज आहे, आज शिवसेनेला विश्वासात श्रीगोंदा तालुक्यामध्ये घेत नसली आणि उद्याच्या काळामध्ये घेतलेच नाही, त्यांच्या मनामध्ये काय पाल चुकचुक असेल तो प्रश्न त्यांचा आहे. काय झालंय की खासदाराची बी कोंडी झालेली आहे. आता ही लोकसभा झाल्यानंतर उद्याची लढाई विधानसभेची, विधानसभेच्या इलेक्शनला शिवसेनेला काही निर्णय घ्यायचा आहे आणि काही नाही उद्याच्या काळामध्ये हे शिवसेना सरळपणे करणार आहे.
जय महाराष्ट्र. मी बाळासाहेब नानासाहेब दुतारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख, श्रीगोंदा तालुका. 24 डिसेंबर 2021 साली शिवसेनेचा तालुका प्रमुख झालो. तालुका प्रमुख झाल्यानंतर शिवसेनेची जबाबदारी माझ्या उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना आली आणि कोरोनाचा काळ होता, त्या काळामध्ये माझ्याकडे शिवसेना तालुका प्रमुख म्हणून जबाबदारी आली. त्या काळामध्ये मी जेव्हा वेळेस तालुका प्रमुख झालो त्यावेळेस शिवसेनेच्या शाखा एक म्हणजे शाखाच नव्हती अशी परिस्थिती मी तालुका प्रमुख झालो त्यावेळेस होती. आज मी शिवसेना तालुका प्रमुख होऊन 3 वर्षे झाले आणि या 3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी शिवसेनेच्या 45 शाखा ओपनिंग केल्या आणि या शाखा प्रमुखांचे नाव, नंबर तुमच्या माहितीसाठी आज हे दाखवत आहे. आणि 40 शाखा माझ्या प्रस्तावित आहेत. म्हणजे आता लोकसभेची आचारसंहिता लागते त्यामुळे पाटी फलक लावता येत नाही, म्हणून ते 40 शाखा ओपनिंगच्या राहिल्या आहेत, त्या सुद्धा येणाऱ्या काळामध्ये ओपनिंग होतील. आता राज्य सरकार व केंद्र सरकारच्या ज्या योजना राबवल्या जातात तर त्या आम्ही मागं श्रम कार्डचं एक कॅम्प आला होता, तर त्याचा कॅम्प आपण श्रीगोंदा शहर त्रिशनी चौकामध्ये मोठ्या प्रमाणात राबवला आणि जे शेतमजूर आहेत, गवंडी कामगार आहेत यांच्यासाठी तो कॅम्प घेऊन श्रम कार्ड काढण्याचा उपक्रम आम्ही शिवसेनेच्या वतीने केला होता. श्रीगोंदा तालुका आणि श्रीगोंदा शहर या प्रत्येक गावामध्ये शिवसेनेचे कुठं 10, कुठं 5, कुठं 25, कुठं 200, कुठं 250 अशा प्रमाणात कार्यकर्ते आहेत. कारण की आता श्रीगोंदा तालुका राजकीय, शैक्षणिक आणि साखर सम्राटांचा तालुका म्हणून आहे, तर कुठलंही काम घेऊन जात असताना साखर सम्राटांकडे जावं लागतं. कार्यकर्ते जुळवण्यासाठी खूप मेहनत परिश्रम घ्यावा लागतं. पण आम्ही एक तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, पंचायत समिती असेल, विविध शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचून जनतेचे कामं निस्वार्थीपणे बिगर पैशाचे करून जनता आपली कडे करून घेतात. उदाहरणार्थ मागं रेशन कार्डचं पुरवठा विभागामध्ये जो अनुबंधी प्रकार चालला होता, तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून मी तो उघडकीस आणला आणि जवळपास 250 ते 300 लोकांचे रेशन कार्ड तत्काळ मिळवून दिले. 15 दिवसापूर्वी आमची शिवसेना भवनला मिटिंग झाली, तर शिवसेना भवनमध्ये जे राज्य समन्वयक आहेत विश्वनाथजी नेरुरकर साहेब यांनी आम्हाला सूचना दिल्या की आपले BLOची काम कुठपर्यंत आले. तर मी आता आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये 260 बूथ आहेत, तर त्या बूथची पूर्णची पूर्ण BLOची यादी ही पूर्ण केलेली आहे. म्हणजे तालुका प्रमुख म्हणून माझे सर्वच BLO आज पूर्ण आहेत आणि हे विधानसभेचा अहवाल मी शिवसेना भवनला आमच्या विधानसभा संपर्क प्रमुख संजयजी खंडावे साहेब यांच्या मार्फत सेना भवनला पाठवून दिलेला आहे. पूर्णपणे काम आहे आणि कुठलंही बोगसगिरी नाही. तुम्ही कोणालाही फोन लावा आणि हे करून घ्या, कारण आमच्या पक्षामध्ये तालुका प्रमुख म्हणून कामच करावं लागतं नुसतं. काय आता मी टीका टिप्पणी म्हणून बोलणार नाही. नेत्यांच्या गाडीत फिरणे, मागं फिरणे हे आमच्या पक्षात जमत नाही. कारण मी तालुका प्रमुख म्हणून हे आता झोपडपट्टी इंदिरानगर जी वसाहत आहे त्यांच्यासाठी 3 दिवस उपोषण केलं. तिथलचे रस्ते, लाईट, गटार, पाणी हे सगळे काम चालू झाल्यानंतर मी उपोषण सोडलं. आणि आता मी पेट्रोल असेल, डिझेल असेल, घरगुती गॅस असेल, शेतकऱ्यांचे पीक विमे असतील, परत खताचा बेस जे खताची जी दरवाढ झाली या संदर्भात शेतकऱ्यांचा कांद्याचा प्रश्न असो, दूध दरवाढ असो, या माध्यमातून माझे 365 दिवस आंदोलन चालू असतात. कारण की शिवसैनिक म्हणल्यानंतर संघर्ष हा केलाच पाहिजे. सत्ता असो नसो आमचं कामकाज 12 महिने 24 तास 365 दिवस चालू असतं. तालुक्याला शिवसेनेचं 2 नंबरचं पद म्हणजे शिवसेना उपनेते साजन भैया पाचपुते यांची निवड झाली आहे. तर आता तालुका प्रमुख म्हणून मी काम करत असताना मला एकट्यालाच काम करायला लागायचं किंवा मला जिल्हा प्रमुख, जिल्हा संपर्क प्रमुख सहकार्य करायचे. पण आता शिवसेनेचे उपनेतेपद आमच्या श्रीगोंदा तालुक्याला आल्यामुळे मला एक त्यांचं बी एक मोठं पाठबळ मिळत आहे. कारण की तालुक्यामध्ये काम करत असताना मी तालुका प्रमुख म्हणून जरूर काम करत असतो, पण एक मोठी ताकद मागं लागत असते, पण ते साजन भैयाच्या माध्यमातून आम्हा शिवसैनिकांना मिळत आहे. आणि साजन भैयासुद्धा शिवसैनिकांना चांगल्या प्रकारे सहकार्य व पाठबळ देत आहेत. लोकसभेचे आपले खासदार सुजयदादा विखे हे कुठलाही जनसंपर्क न ठेवता निस्ता PNच्या माध्यमातून काम केलेलं आहे. त्यांनी सांगितलं होतं मी कुकडीचं रोटेशन आल्यानंतर तालुक्यात ठाण मांडून बसू, परत जे जे विकास कामं आहेत ते करू. परत आता तालुक्याचे 35 वर्षे जे आमदार राहिलेत बबनदादा पाचपुते साहेब यांनी MIDCचा प्रश्न असेल तो जर सोडवला तर तालुक्यातील रोजगार निर्मिती होईल, पण त्याची कुठल्याही प्रकारे काम होताना दिसत नाहीये.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, C 24 तास, श्रीगोंदा.